सोलापूरचे माजी खासदार आदरणीय सिद्धेश्वर स्वामी महाराज, आपल्या सगळ्यांचे आवडते लोकप्रिय उमेदवार आदरणीय सुभाष भाऊ देशमुख, माझे आपल्या पक्षाकरता अनेक वर्ष संघटनेकरता ज्यांनी दिले आणि सोलापूरचे मूळ निवासी असलेले माझे सहकारी श्री रघुनाथ कुलकर्णी, त्याचवेळी जुन्या काळामध्ये माझ्याबरोबर काम करणारे किशोर देशपांडे, शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संतोष पवार, या ठिकाणी उपस्थित नामदेव पवारजी, श्री रामप्पा चिवडशेट्टीजी, आमच्या महिला आघाडीच्या नेत्या आणि सरचिटणीस रोहिणी तडवलकर, श्री अण्णाराव बाराचारी, जितेंद्र पवार, दिलीप कोल्हे, संगीता जाधव, महादेव कमळेजी, गुरुण्णा तेलीजी, संतोष धोत्रेजी, उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या बांधवांना आणि बहिणींना, साधारणतः आजपासून 7 ते 8 वर्षापूर्वी सोलापूरला मी आलो होतो आणि त्यावेळी जवळपास 16,000 कोटी रुपयाच्या कामाची मी घोषणाही केली होती आणि काही कार्यक्रमाचं भूमिपूजन पण केलं होतं. मला आज अतिशय आनंद आहे की ज्यावेळी मी एवढी घोषणा केली होती त्यावेळी स्वाभाविकपणे मंचावर बसलेल्यांना आणि खाली बसणाऱ्यांना देखील विश्वास नव्हता की एवढे पैसे येणार कुठून आणि कामं होणार कुठून.
ज्यावेळी मी सोलापूर जिल्ह्यामध्ये आलो त्यावेळी मी मंत्री होण्याच्या आधी या जिल्ह्यामध्ये 361 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होता आणि 10 वर्षामध्ये साधारणतः याच्या 3 पट म्हणजे 937 किलोमीटर नव्याने घोषित झाला. मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त राष्ट्रीय महामार्ग कोणत्या जिल्ह्यात घोषित झाला तर त्या जिल्ह्याचं नाव सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 35 कामं होती आणि त्याची किंमत 18,000 कोटी रुपये आहे. या 35 कामापैकी 19 कामं पूर्ण झाली असून 16 कामं प्रगतीत आहे. म्हणजे जवळपास 18,000 कोटी रुपयाची कामं तर पूर्ण झालीच, पण अजून पुढल्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये 5,000 कोटी रुपयाची कामं अजून होतील असा मला विश्वास आहे. रत्नागिरी नागपूर या NH 166 मध्ये 3 पॅकेजेसची लांबी 120 किलोमीटर आणि याचं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे. काल हा रस्ता मला बघण्याची संधी परवा मिळाली, कारण याच भागामध्ये मी होतो आणि मी जेव्हा पंढरपूर मतदारसंघामध्ये तिथल्या उमेदवारांनी मला सांगितलं की तुम्ही हेलिकॉप्टरने येण्याच्या ऐवजी रोडने आले असता तर लवकर पोहोचला असता, कारण एवढा चांगला रस्ता झालेला.